नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, ब्लाऊजची उंची घेतलेली आहे आपण च पंधरा इंच म्हणजे चौदा घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक इंच प्लस मिळून घेतलेली आहे म्हणजे पंधरा आणि घडी घेतलेली आहे आपण साडेदहाची आणि इथं शोल्डर घेतलेलं आहे आपण साडेपाचचं आणि मोंढा पण घ्यायचा आहे आपल्याला साडेपाचचा. तर बघा, या पद्धतीने खडूने आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथं आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंचावरून आपल्याला असं खडूने मार्किंग करून घ्यायची आहे, गोल आकार मोंढ्याचा देऊन आणि उरलेलं कापड आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे थोडंसं जास्तीचं आहे त्याच्यामुळे आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता इथं गळ्याची रुंदी घ्यायची आहे. तर बघा, गळ्याची रुंदी घेतलेली आहे मी सव्वा दोन इंच आणि उंची घेतलेली आहे साडेनऊ इंच, तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. तर बघा, इथं घेतलेलं आहे अडीच, आता याचा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा, तुम्ही गळ्याला जसा तुम्हाला आवडेल तसा तुम्ही गळ्याला आकार देऊ शकता. तर बघा, मी पान आकार घेतलेला आहे आणि थोडासा विदाऊट घेतलेला आहे. तर बघा, इथं दोन इंच घ्यायचं आहे आणि खाली आपल्याला दीड इंच घ्यायचं आहे. दोन आणि दीड इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथं उरलेला आहे आपल्याला साडेपाच. तर बघा, त्या पद्धतीने आपल्याला असा गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बघा, गळ्याचा तुम्ही मोठा पण आकार घेतला तरी पण चालेल. तर बघा, मला कस्टमरला छोटा गळा पाहिजे होता त्याच्यामुळे मी हा छोटा गळा घेतलेला आहे. तर बघा, तिथून आपण खडूने मार्किंग करून घेतलेली आहे, त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ब्लाऊज पीसाचं कापड घ्यायचं आहे. तर बघा, ब्लाऊज पीस आपल्याला हे कापड सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर बघा, हे मेहंदी कलरचं ब्लाऊज आहे. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला पिना पॅक करून घ्यायची आहे आणि आपल्याला अशी गळ्याला टिप मारून घ्यायची आहे आणि कमरेला पण. तर बघा, त्याच्यानंतर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, थोडी थोडी आपल्याला अशी सारखी टीप मारीत चालायचं आहे आणि तिथं आपल्याला कट आहे म्हणजे छोटासा, तिथं आपल्याला सुई अशी ठेवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला टीप मारीत चालायचं आहे. तिथं आपलं कॉर्नर आले आहे तिथं आपल्याला सुई खाली ठेवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला पुढं टीप मारीत चालायचं आहे, म्हणजे कारण त्याचा आकार व्यवस्थित येतो. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला गळ्याला पूर्ण याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, दमादमाने व्यवस्थित आपल्याला गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, गळ्याची टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. धागे वगैरे कट करून घेतल्याच्या नंतर आता हे जे आपलं ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते अस्तर लेवल आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, अस्तर लेवल कट करून झाल्याच्या नंतर याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहे. छोटे छोटे कट मारायचे या कारणाने की व्यवस्थित पलटल्या जातो. तर बघा, आता आपल्याला कमरेला पण टीप मारून घ्यायची अर्धा इंचाची या पद्धतीने. तर बघा, टीप मारून घेतल्याच्या नंतर आता उरलेलं कापड थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर पिना काढून घ्यायची आणि इथं आपली ओपन जागा आहे तिथून आपल्याला कापड सुईचं करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण उल सुईचं कापड आज ब्लाऊजचं ठेवल्यामुळे ते आपल्याला आता सुईचं झालेलं आहे या पद्धतीने. तर बघा, कोपरे व्यवस्थित आता आपल्याला असे काढून घ्यायचे हाताने आणि याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे कमरेला आणि गळ्याला. तर बघा, एकदम सुंदर आपलं बिना कॅनव्हासचा गळा एकदम सुंदर असा तयार झालेला आहे.
तर बघा त्याच्यानंतर व्यवस्थित कोपरे आपल्याला काढून घ्यायचे आहे हाताने पण परत आणि व्यवस्थित आपल्याला टिप मारत चालायचे आहे. तर बघा या चॅनलवरती मी खूप सुंदर असे ब्लाऊज डिझाईन टाकलेले आहे, लेस डिझाईन टाकलेली आहे, कटिंग पण टाकलेली आहे फोर टकची, वन टकची, टू टकची आणि फोर टकची पण आणि प्रिन्स कटची पण. ती तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीत सांगत असते मी. तर बघा त्याच्यानंतर आता गळ्याला टिप मारून झाल्याच्यानंतर धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे आणि कमरेला पण आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर बघा तुम्ही अजून माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा, तुम्हाला आवडला आवडत असेल तर. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला कापड उलटं ठेवून करून घ्यायचं आहे आणि अस्तरवरती अशी टिप मारून घ्यायची आहे अस्तर लेवल. तर बघा सगळीकडून आपल्याला अशीच टिप मारून घ्यायची आहे इकडून पण. तर बघा टिप मारून झाल्याच्या नंतर परत आपल्याला कमरेला पण एक टिप मारून घ्यायची आहे. तर बघा कमरेला टिप मारून झाल्याच्या नंतर आता उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे. तर बघा अस्तर लेवल कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला पाठीमागचे टक्स घ्यायचे आहे. तर बघा आता पाठीमागचे टक्स आपल्याला मध्यातून असं टाकून घ्यायचं या पद्धतीने आणि जे मध्यचा आपला मध्य आहे तिथून आपल्याला चार किंवा साडेचार इंच घ्यायचं आहे. तर बघा इथं मी चार साडेचार इंच घेतलेलं आहे आडवं आणि उभं पण आपल्याला साडेचार इंच घ्यायचं आहे आणि खाली घ्यायचं आहे आपल्याला अर्धा इंच. तर बघा इथं अर्धा इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित आता आपल्याला असं लेवल धरून घ्यायची आहे आणि आपल्याला आपली खडूने जशी मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे कमरेला पण. या पद्धतीने धागे वगैरे कट करून घ्यायचे. आता इकडच्या साईडने पण सेम आपल्याला तशीच टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आपले पाठीमागचे टक्स तयार झालेले आहे, धागे वगैरे कट करीत चालत आहे. तर बघा हाताने याच्यावरती असं प्रेस करायचं आहे. तर बघा पाठीमागचे टक्स तयार झालेले आहे. इथं घेतलेलं आहे मी अस्तरचं कापड, कारण ब्लाऊज पीसाचं कापड घेतलं तर नॉट वगैरे व्यवस्थित येणार नाही, त्याच्यामुळे मी अस्तरचं घेतलेलं आहे आणि याचा मध्यातून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला दोन तयार करून घ्यायचे आहे लटकन किंवा नॉट. तर बघा आपल्याला असं मधी टिप मध्य भागातून असं व्यवस्थित धरून घ्यायचं आहे आणि खडूने जशी मी मार्किंग केलेली आहे तशी आपल्याला सरळ टिप मारून घ्यायची आहे. तर बघा एकदम सुंदर असे आपल्याला घरच्या घरी नॉट तयार होत तयार होती. तुम्हाला आयती आणायची असेल तर तुम्ही आयती पण तयार आयती पण लावू शकता. तर बघा आपली टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला सुई घ्यायची आहे. सुईला धाग्याला आपल्याला टिप आपल्याला धाग्याला हे मारून घ्यायची, गाठण मारून घ्यायची आणि आपल्याला कापडाचा एक एक पदर घ्यायचा आहे आणि त्याच्यातून सुई वळून घ्यायची आहे आणि त्याच्यातून आपल्याला चाडीगाठ देऊन आपल्याला सुई अशी इकडच्या साईडने काढून घ्यायची आहे. व्यवस्थित साईडने काढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला व्यवस्थित ही नॉट पलटून घ्यायची आहे. तर दमादमाने आपल्याला हे कापडाचं मागं सरकत चालायचं आहे आणि पलटीत चालायचं आहे. तर बघा दमादमाने आता आपण हे नॉट अशी पलटी करून घेऊया. तर बघा याला वेळ लागतो पण सुंदर अशी आपल्यावाली नॉट तयार होते. तर बघा व्यवस्थित आता आपण अशी ओढून घेऊया. तर बघा व्यवस्थित आपलीवाली नॉट आता ही तयार झालेली आहे. तर बघा त्याच्यानंतर आता नॉट आपले तयार झाल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला धागा वगैरे कट करून घ्यायचा आहे. परत आपण आता या पद्धतीने आपल्याला घे घ्यायचं आहे कापड आणि ते आपल्याला मध्यातून ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने आणि त्याचंवाला आपल्याला लटकन बनवून घ्यायचं आहे. तर बघा असं सुंदर असं आपल्याला लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं लटकन पण एकदम सुंदर असं तयार झालेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लटकन करू शकता. तर बघा लटकन तयार झालेलं आहे. आता आपण सेम अशीच नॉट लटकन तयार करून घेऊया. तर बघा दोन्ही तयार झालेले आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला अडीच इंचावरती लावून घ्यायचे आहे किंवा दोन इंचावरती. तर बघा इथं आपल्याला मागं पुढं करीत आपल्याला पक्क्या टीप मारून घ्यायची आहे. तर बघा आपलं सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे एकदम बिना कॅनव्हासचं. तर बघा मी आता पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेत आहे. तर बघा पूर्ण रेडी ब्लाऊज झालेला आहे आपल्याला. तर बघा फोर टकचं एकदम सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आजची डिझाईन कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.